सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडं गुन्हा क्रमांक त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस कंसात तीन, तीनशे एकतीस कंसात चार, तीनशे पाच प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्हाला घटनास्थळी जे C C T V footage प्राप्त झाले होते इतर ठिकाणी, त्या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आम्ही आरोपितांचा शोध घेत होतो. त्या शोध घेत असताना आम्हाला गोपनीय बातमीदाराद्वारे बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील जी चोरी करण्यात आलेले आरोपी आहेत ते भारतनगर परिसरामध्ये आहेत. अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही व आमची डी बी टीम अशी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो. त्या ठिकाणी रवाना झाल्यानंतर सदर आरोपींना आम्ही त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. त्यांचं नाव गाव विचारले असता त्या आरोपीचं नाव होतं एक नंबर आरोपी तौफिक हसन शहा आणि दोन नंबर जो आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश राजू डगळे. या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता म्हणजे जे जॅग्वार कंपनीचे नळ होते ते नळ आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली. मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेख पोलीस स्टेशनला येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस हा देखील गुन्हा दाखल झाल्या दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे तपासा विचारपूसमध्ये ते निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी ते चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीसमध्ये एक दोन मोबाईल आणि तीन ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा एकवीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी आणि जॅग्वार कंपनीचे जे अगोदरचे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीसमध्ये जो मुद्देमाल होता असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी तो काढून दिला. अशा प्रकारे सदर गुन्ह्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, त्याचप्रमाणे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब आणि ए सी पी साहेब जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोली मुंबई पोलीस नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे साहेब यांनी केलेल्या सूचना मार्गदर्शनाखाली आम्ही व सपोनी पाटील सर व आमची डी बी टीम यांनी सदर गुन्हेगाराला ताब्यात घेऊन एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास तपास अधिकारी ए एस सी गाडवे हे करत आहेत.
गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय?
सदरचे गुन्हेगार यापूर्वी देखील चोरी के चोऱ्या केलेल्या आहेत. हे अल्पवयीन आहेत. आत्तापर्यंत ते रेकॉर्डवर नव्हते, पण आता ते रेकॉर्डवर आलेले आहेत.
किती गुन्हे उघडकीस आणले त्यांच्याकडून?
यांच्याकडून अद्याप पाहतो आम्ही दोन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.